आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती व महाविकास आघाडीतून भाजप, ठाकरे सेना, राष्ट्रवादी काँग्रेसकडून होत आहे मेळघाट मतदारसंघाची मागणी. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी सुदर्शना पाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारच्या विशेष विधानसभा स्पेशल या रिपोर्टमध्ये. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट हा राखीव मतदारसंघ आहे. मेळघाट मतदारसंघात एकोणीसशे बासष्टमध्ये आमदार म्हणून मामाराजजी खंडेलवाल हे अपक्ष निवडून गेले, तर एकोणीसशे सदुसष्टमध्ये काँग्रेसकडून दयाराम पटेल, एकोणीसशे अडुसष्टमध्ये रामू पटेल, एकोणीसशे बहात्तरमध्ये काँग्रेसकडून पुन्हा रामू पटेल विजयी झाले. एकोणीसशे ऐंशीमध्ये नारायण पटेल काँग्रेस, एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये रामू पटेल काँग्रेस, एकोणीसशे नव्वदमध्ये तुळशीरामजी काळे, तर एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये भाजपाचे पटल्या गुरुजी मावसकर, तर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सलग दोनदा भाजपाकडूनच राजकुमार पटेल निवडून आले. त्यानंतर दोन हजार नऊमध्ये काँग्रेसकडून केवलराम काळे हे निवडून गेले. त्यानंतर भाजपाकडून प्रभुदास दिलावेकर, मागील निवडणुकीमध्ये राजकुमार पटेल हे प्रहार पक्षाकडून विजयी झाले. मात्र मेळघाटमध्ये राजकुमार पटेल यांचं वर्चस्व खूप मोठ्या प्रमाणात मानलं जात होतं, परंतु झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाने सर्वात जास्त मेळघाटमध्ये मते घेऊन या मतदारसंघात आपली पकड निर्माण केली आहे, आपलं वर्चस्व निर्माण केलं आहे. अनुसूचित जमाती मतदारसंघात धारणी, चिखलदरा तालुका व अचलपूर तालुक्यातील पथरोड परिसरातील शिंदीसारखे व पथरोडसारखे मोठे मोठे गावांचा समावेश होतो. या मतदारसंघात दऱ्याखोऱ्यांमधील आदिवासी बांधवांचे वास्तव्य आहे. तसेच मोठ्या संख्येने या मतदारसंघात गवळी समाज सुद्धा आहे व मुस्लिम समाज व दलित समाज या मतदारसंघामध्ये येते. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून काँग्रेस, राष्ट्रवादी कार्यकर्त्यांकडून आपापल्या पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांना भेटून मतदारसंघ राखीव करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मागील निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून केवलराम काळे यांनी निवडणूक लढवली, मात्र ते पराभूत झाले आणि याआधी ते काँग्रेस पक्षाकडून आमदार म्हणून निवडून विजयी घेत झाले होते. आता मात्र केवलराम काळे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याने होणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षाकडून युवा कार्यकर्त्यांचा जोर दिसत आहे. अशातच मेळघाटमधील पायाविहीर या गावातील युवा कार्यकर्ते तसेच संपूर्ण मेळघाटमध्ये एन जी ओच्या माध्यमातून सतत मेळघाटातील प्रश्न मांडणारा युवा कार्यकर्ता रामलाल काळे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. कारण रामलाल काळे यांनी मेळघाट आदिवासी मेळघाट मतदारसंघातील आदिवासी जनतेशी प्रश्नांची एक एकंदरीत जाण असलेलं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. सोबतच काही महिन्यांच्या पूर्वी राष्ट्रवादीचे प्रमुख शरदचंद्र पवार यांना बोलवून अनेक समस्या त्यांच्याकडे मांडल्या होत्या. इतकेच नव्हे तर मेळघाटातील चाळीस गावातील सरपंच त्यांच्या संपर्कात आहेत. गावांमध्ये त्यांनी राज्यपालांच्या हस्ते गोबर गॅस प्लॉटचे देखील उद्घाटन केले होते. तसेच Ramlal kale यांनी सुसज्ज ग्रामसभा इमारत बांधून गावच्या विकासासाठी सुंदर अशी वास्तू त्यांनी निर्माण केली. मेळघाटात यांचा दांडगा संपर्क असून राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांच्या संपर्कात असणाऱ्या मेळघाटातील युवा कार्यकर्ता Ramlal kale यांची ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळे मेळघाटातील समस्यांची जाणीव असणारा नेता यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसकडून संभाव्य उमेदवार म्हणून Ramlal kale यांना पाहिलं जात आहे, अशी चर्चा देखील मेळघाट मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तेव्हा हे जागा कोणासाठी सुटेल, शिवसेना, राष्ट्रवादी की काँग्रेस, ह्या जागेवर कोण उमेदवार विजयी होईल, आपल्याला काय वाटतंय? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. तोपर्यंत जर आपलं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा सहारा समाचारला.